पुणे महानगर महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या चौदा नाट्यगृहांपैकी बालगंधर्व रंगमंदिर, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आणि अण्णाभाऊ साठे या तीन ठिकाणी मुख्यत्वे नाटकाचे प्रयोग होतात. या नाटकाचे ही तीन नाट्यगृह आहे, त्या नाट्यगृहात नाटक होणं अपेक्षित आहे, म्हणून त्याला आपण नाट्यगृह असं म्हणतो. पण तुम्ही आजही बघितलं तर साधारण तीस ते पस्तीस टक्के आरक्षण जे असतं ते प्रायव्हेट पार्टीजलाच असतं. त्यामुळे मराठी नाटकं आज साठ सत्तर मराठी नाटकं आहेत रंगभूमीवर आणि सर्वच नाटकांना या तीन ठिकाणी त्यांना प्रयोग करण्याची इच्छा असते. पुणे महानगरपालिका त्यांच्या त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या प्रयत्नातून ही तिन्ही नाट्यगृह उत्तम राखण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचे प्रथम मी अभिनंदन करतो. पण आता हे यंग रंगयात्रा हे जे काही त्यांनी ॲप आणलेलं आहे, हे ॲप आहे ते नाट्यगृहांच्या आरक्षणासाठीचं ॲप आहे. नाट्यगृह आपण सत्र असतं, साडेबारा, साडेपाच, साडेनऊ हे सत्र आहे. या सत्रांच्या आरक्षणासाठी असलेलं ॲप आहे आणि हे ॲप ओपन टू ऑल आहे. आज समजा असं म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे असतील आणि त्यांनी सगळ्या रविवारच्या सर सर्व रविवार त्यांनी बुक करून टाकले तर आम्ही नाटकवाल्यांनी जायचं कुठे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, माझी अशी विनंती आहे महानगरपालिकेला की हे ॲपमध्ये असलेल्या त्रुटी, आमच्या हो आमच्या असलेल्या अडचणी, रंग रंगकर्मींच्या असलेल्या अडचणी या सगळ्यांचा त्यांनी विचार करायला पाहिजे, त्याच्यावर त्यांनी मिटिंग घ्यायला पाहिजे आणि ती मिटिंग घेतल्यानंतर या सर्व अडचणी सोडवाव्यात. आपण जगाच्या जग ज्या दृष्टीने चाललेलं आहे, ज्या वेगाने चाललेलं आहे त्या वेगाने जाणं अपेक्षित आहेच, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आपल्याला कॅशलेस करायचं तर आपण कॅशलेसही करू शकतो, पण रंग रंग नाट्यगृह हे नाटकांसाठी आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे नाटकं नाटक किंवा क लोककला याच्या व्यतिरिक्त हे नाट्यगृह वापरलं जाणं अतिशय धोकादायक आहे. आजच तीस पस्तीस टक्के बाहेरचे नाटकाशी संबंध संबंध नसलेले कार्यक्रम आज नाट्यगृहात होत आहेत. जर आपण हे ओपन टू ऑल केलं तर साधारणपणे माझ्या मते वीस ते पंचवीस टक्केच नाटकं होतील इथे. त्यामुळे माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि बल्लाळ साहेबांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हे ॲप थांबवावं, आमच्याशी चर्चा करावी, आमच्या अडचणी समजून घ्याव्यात आणि मग आपण त्याच्या पुढे काय करता येईल ते बघावं.